नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज आपण धाराशिवचे दीपस्तंभ यातील चोवीसवा भाग करत आहोत आणि तो आहे तसं राजकीयदृष्ट्या जागृत गाव, मात्र कुठल्याही मुख्य रस्त्यावर नसल्यामुळं तसं आडवळणाचंच म्हण म्हणलं तरी चालेल, परंतु शैक्षणिक, राजकीय, सामाजिक आदी क्षेत्रात कळंब तालुक्यात आणि धाराशिव जिल्ह्यात पण नाव लौकिक असणारं खामसवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथील विद्यमान सरपंच, माजी पंचायत समिती सदस्य अमोल मन्मथ पाटील यांचं थोडक्यात आपण माहिती आज जाणून घेणार आहोत. अमोल पाटील तसे अजून पन्नाशीच्या आतीलच तरुण आहे आणि अगदी पंधरा सोळाव्या वर्षापासून त्यांना सामाजिक कामाचा रस आणि राजकारणाची पण दांडगी हौस असल्यामुळं ते त्या वयात त्यांचे राजकारणातील आयडॉल होते कैलासवासी पवनराजे उर्फ भूपालसिंह राजे निंबाळकर. मग ज्यावेळेस पवनराजे आणि डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्यात दरी निर्माण व्हायला सुरुवात झाली आणि पवनराजे मित्रमंडळाची स्थापना धाराशिव आणि कळंब तालुक्यात होऊ लागल्या, त्या काळात अमोल पाटील हे स्वतःच्या सायकलवरून कळंब तालुक्यात कोठेही कोठेही पवनराजे मित्रमंडळाच्या शाखेचं उद्घाटन किंवा काही कार्यक्रम असेल तर सायकलवर टांग मारली मारून अमोल पाटील तो कार्यक्रम गाठत असत. कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर परत आपली सायकल घेऊन खामसवाडी करते जात असत. असं ध्येयवेड ध्येयवेडा माणूस म्हणजेच अमोल पाटील. अमोल पाटील पवनराजे यांचं निधन झाल्यानंतर जवळपास <clears throat> पुढं दहा दहा अकरा वर्ष विद्यमान खासदार ओमप्रकाश भूपालसिंह राजे निंबाळकर यांच्याबरोबर काम करत होते. नंतर <clears throat> ज्यावेळेस शिवसेना पक्षात फूट पडली, प्राध्यापक तानाजीराव सावंत एकनाथ शिंदेंबरोबर गेले आणि अमोल पाटील ही शिवसेना एकनाथ शिंदे गटात आज आहेत. आज ते धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख म्हणून त्या पक्षात काम पाहतात. एक दोन हजार बारा साली त्यांनी खामसवाडी पंचायत समितीची निवडणूक लढवली आणि त्या निवडणुकीत ते विजयी झाले होते. एक डोकं मोजायला सदस्य म्हणून ते पंचायत समिती कळंबमध्ये जात नव्हते, तर कळंब तालुक्यातील ज्या विविध समस्या आहेत, जी कामं व्हायलाच हवीत, त्यासाठी ते आवाज उठवत, मग भले त्यावेळी आपल्या स्वपक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी पण ते त्यासाठी वितंडवाद घालत होते आणि काम झाल्याशिवाय स्वस्थ बसत नव्हते. आणि त्यांचा हाच स्वभाव त्यांना खामसवाडी गावात आणि पंचक्रोशीत ओळख त्यांची निर्माण करण्यात यशस्वी ठरला आहे. अमोल पाटील यांचं यांचं पूर्वी त्यांच्या नेतृत्वाखालील पॅनल खामसवाडी ग्रामपंचायतीमध्ये निवडून आलं होतं काही आणि त्यांनी ते पाच वर्ष व्यवस्थित काम पाहिलं. त्यानंतर गेल्या निवडणुकीत अमोल पाटील थेट लोकांमधूनच सरपंच म्हणून निवडून आले. आज ते खामसवाडीचा <clears throat> कारभार व्यवस्थित आणि योग्य रीतीने चालवत आहेत. त्यांनी त्यांच्या या कार कारकिर्दीत धनेगावच्या मांजरा धरणावरून खामसवाडीला पिण्याच्या पाण्यासाठीची पाणी योजना भांडून आणली आहे आणि ती आता पूर्णत्वाच्या मार्गावर आहे. त्याचबरोबर खामसवाडी येथे जिल्हा परिषदेचं प्राथमिक आरोग्य केंद्राचीही त्यांनी मग तानाजी सावंत यांच्या पाठीशी लागून मंजुरी मिळवली आहे. त्या कामाला आता बांधकामाला सुरुवात लवकरच होईल, कारण का त्या कामासाठी आता जिल्हा परिषदेनं बजेटची पण तरतूद केली आहे. याचबरोबर गावातील सर्व रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे असावे यासाठीचाही त्यांचा प्रयत्न सुरू आहे आणि त्या दृष्टीने ते काम करतात. गावापासूनच्या नजीक असलेल्या शिवपुरी वगैरे इथलेही इथं नागरिक समस्या कुठल्या असू नयेत याकडे ते त्यांचं बारकाईनं लक्ष असतं. असे हे अमोल पाटील तसे अजातशत्रू म्हणून ओळखले जातात. सर्व पक्षातील मोठ्या राजकीय नेत्यांसह अगदी सामान्य कार्यकर्त्यांबरोबर पण त्यांचे मैत्रीचे संबंध आहे. कुठल्याही कार्यालयात गेलं की ते जे अदबशीरपणे बोलतात आणि आपलं म्हणणं समोरच्या अधिकाऱ्याला पटवून देण्याची त्यांची जी हातोटी आहे, त्यामुळं त्यांनी कुठलं काम नेलं आहे आणि त्या समोरच्या अधिकाऱ्यांनी ते टाळलं आहे असं कधी होत नाही आणि झालेलं पण नाही आणि पुढं होणार पण नाही. आणि त्यामुळं ते जोपर्यंत आपलं राजकीय याच्यात असतील तोपर्यंत खामसवाडी आणि आसपासल्या पास परिसरातील लोकांच्या समस्या त्यांच्या हातून सोडवल्याच जातील. कुठल्याही येणाऱ्या संकटाला मात कशी संकटावर मात करण्याचं त्यांचं कौशल्य हे त्यांच्या <clears throat> राजकीय यशस्वीतेचं गुपित आहे. अशा या अमोल पाटील यांना आपल्या अण्णातर्फे त्यांच्या राजकीय वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या यशाची शिखरं त्यांनी अशीच पादाक्रांत करो आणि भविष्यात पुढं मोठे ते राजकीय नेते तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या पटलावर म्हणून उदयास येवोत हीच अपेक्षा. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.